असंख्य यशस्वी प्रयोगानंतर एलॉन मस्क यांची आणखी एक भन्नाट संकल्पना लवकरच सत्यात उतरते. खास बच्चे कंपनींसाठी लहान मुलांशी त्यांच्याच भाषेत संवाद साधण्यासाठी मस्क यांनी खास दोस्त तयार केलाय. कोण आहे हा चिमुकला दोस्त, पाहूयात या रिपोर्टमधून.
तरुणाईसाठी डर्टी गर्लफ्रेंड आणणारे इलॉन मस्क यांनी आता बच्चा कंपनीला सरप्राईज द्यायचं ठरवलंय. मस्क यांच्या एक्स ए आय कंपनीनं चक्क लहान मुलांसाठी नवा दोस्त आणलाय. त्याचं नाव आहे बेबी ग्रोक, म्हणजे चिंटुकला पिंटुकला ए आय अवतार. बेबी ग्रोक म्हणजे लहान मुलांचा मित्रच जणू. मस्क यांनी स्वतः सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर याबाबतची घोषणा केली आहे. या बेबी ग्रोक ॲपची खासियत काय आहे, चला पाहूया. बेबी ग्रोक लहान मुलांसाठी तयार केलेलं खास किड्स फ्रेंडली व्हर्जन. ॲप मुलांची भाषा, त्यांची समज आणि आवडीनिवडी लक्षात घेऊन माहिती सादर करेल. मुलांना नवीन गोष्टीही शिकता येतील. हा ए आय मित्र मुलांशी त्यांच्याच भाषेत संवाद साधेल. ॲपमध्ये शैक्षणिक खेळ, प्रश्नमंजुषा आणि गोष्टी सांगण्यासारखे फीचर्स सुद्धा आहेत. बरं, या बेबी ग्रोकचे फायदे सुद्धा अनेक आहेत. हे ॲप बौद्धिक विकासासाठी फायदेशीर आहे. यामुळे मुलांच्या शिक्षणाला आणि सर्जनशीलतेला नवी दिशा मिळणार आहे. चुकीची माहिती न दाखवता फक्त त्यांच्यासाठी उपयुक्त गोष्टीच हे ॲप सादर करेल. यामुळे मुलं खेळता खेळता अनेक नवीन गोष्टी शिकतील, त्यांची शिकण्याची आवडही वाढेल. ए I app सोबत संवाद साधल्यानं मुलांची भाषा सुधारेल, तर्क लावण्याची क्षमता वाढेल आणि प्रश्न विचारण्याची सवयही लागेल. या ॲपमध्ये पालकांसाठी काही विशेष नियंत्रणं दिली जाण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. पालक आपल्या मुलांच्या ॲप वापरावर लक्ष ठेवू शकतील आणि त्यांच्यासाठी योग्य माहिती सुद्धा निवडू शकतील. सध्या या ॲपवर आणखी संशोधन सुरू आहे. आता हे ए I app प्रत्यक्षात आल्यानंतर मुलांच्या आणि पालकांच्या किती पसंतीस उतरतं आणि लहान मुलं याला कसा प्रतिसाद देतात हे पाहणं सुद्धा महत्वाचं असेल. छोटा बच्चा जान के ना कोई आंख दिखाना रे, ये है बेबी ग्रोक. श्रद्धा शिर्के, Pudhari news.